नमस्कार मित्रांनो, 30 जूनच्या प्रोमोमध्ये चारूच्या वागण्यामुळे श्रीनूचं डोकं चांगलंच सटकतं. त्यात तो बाहेर येतो आणि लाली तमाशा करते. आता मात्र श्रीनू चांगलाच अपसेट होतो आणि बाहेर जातो. तेवढ्यात तो येते आणि ते, श्रीनिवास, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं. ती मोबाईल पुढे करते. त्याला खूप आनंद होतो. तो मोबाईल घेण्यासाठी पुढे हात करतो आणि म्हणतो, ओवी, thank you so much, खरंच मला ह्या मोबाईलची खूप गरज होती. आता ओवी स्माईल करते आणि त्याला मोबाईल देते. पण हे सगळं चोरून चारू बघत असते. श्रीनू मोबाईल घेऊन त्याच्या रूममध्ये येतो आणि मोबाईल बघतच असतो. तेवढ्यात चारू धावत येते आणि श्रीनूच्या हातातून मोबाईल ओढून घेते आणि म्हणते, त्या ओवीने आणलेला सेकंड हँड हा फालतू मोबाईल तुला चालतो का? आणि मी तुला एवढ्या महागातला फोन देत होते, त्याला तर तू नको म्हणालास. श्रीनू तिला हात दाखवत म्हणतो, चल निघ. आणि तिच्या हातातून फोन घेत म्हणतो, पहिले तो फोन दे. पण चारू काय फोन देत नाही. आता दोघांची पण ओढाओढी चाललेली असते. चारू जोरात फोन ओढते आणि फेकायला लागते. पण तेवढ्यात श्रीनू तिचा हात पकडतो आणि म्हणतो, चारू फोन दे. तो आता ओढून घेतो आणि बेडवर फेकतो. चारू आता पटकन घ्यायला लागते, पण तो तिला ओढतो आणि मारण्यासाठी वर हात करतो आणि मोठ्याने ओरडतो, चारू. चारू घाबरून त्याच्या हाताकडे बघायला लागते. एका मुलीवर हात उठवला म्हणून श्रीनूला पण खूप वाईट वाटतं. तो तिच्याकडे बघत असतो, पण चारू काय बाज येत नाही. बोट करून म्हणते, श्रीनू, याचे परिणाम चांगले नाही होणार. आता तुला याची शिक्षा मिळणारच. आता मात्र श्रीनूला पण खूप राग येतो आणि चारूमध्ये एवढी हिंमत कुठून आली, तो आश्चर्याने तिच्याकडे बघत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, हा चारूचा आगाऊपणा जरा जास्तच वाढला का आणि श्रीनूने तिचा माज उतरायला हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.